सर्वांचं GK Academy सहर्ष स्वागत. ज्या ठिकाणी आपले स्वप्न परिपूर्ण होतं, स्वप्नांना दिशा मिळतं, स्वप्नांना उमेद मिळतं, ते एकमेव ठिकाण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो GK Academy. कालपासनं आपण जो पेपर टू आहे याला सुरुवात केली आहे आणि या पेपर टू मध्ये काल आपण पहिला टॉपिक डिस्कस केला. आज आपण या विद्यार्थी मित्रांनो पेपर टू मधला political science optional paper two मधला सेकंड टॉपिक काय करणार, डिस्कस करणार आहोत. मग सर हा कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्स आहे का? नो. तर आज आपण स्टेट कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्स शिकणार आहोत. काल आपण कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्सची संकल्पना शिकली, आज आपण राज्य तुलनात्मक राज्य पद्धतीचा आपण अभ्यास करून घेतोय. हे स्टेट कशा पद्धतीने असतं, याचं नेमकी संकल्पना काय आहे, ज्याला आपण समाजवाद म्हणतो, सा साम्यवाद म्हणजे कम्युनलिझम आहे, ज्याला आपण इंडस्ट्रियलायझेशन म्हणतो किंवा कॅपिटलिझम म्हणतो, त्याला भांडवलशाही आपण म्हणतो, नंतर हुकुमशाही ज्याला फासिझम आपण म्हणतो, त्या कशा पद्धतीने इव्हॉल्व्ह होतात एखाद्या देशामध्ये, त्याचा भारताशी काय संबंध आहे, हे आजच्या सेशनच्या माध्यमातून आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर यासाठी विद्यार्थी मित्रांनो मी दोन अप्रोचेस पहिले तुम्हाला समजून सांगणार आहे की ते अप्रोचेस कसे आहेत, बरोबर. याच्यामध्ये आपण याला डिटेल्डमध्ये अनालिसिस न करता फक्त एक बेसिक अंडरस्टँडिंग तुम्हाला समजावं ते इथून याच्या माध्यमातून आहे. मग ट्रॅडिशनल अप्रोच आपण जेव्हा डिटेलमध्ये घेऊयात तेव्हा मी तुम्हाला ट्रॅडिशनल अप्रोचेस समजून सांगेल. मॉडर्न अप्रोचेस आहेत, त्याच्यामध्ये सोशोलॉजिकल अप्रोच काय असतो, सायकोलॉजिकल अप्रोच काय असतो, इकॉनॉमिक अप्रोच का अप्रोच काय असतो, बिहेवियरल अप्रोच काय असतो, मार्क्सिस्ट अप्रोच काय असतो, हे सगळं मी तुम्हाला समजून सांगणार आहे. So don't worry. तर बघा, जेव्हा आपल्याला स्टेट कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्स आपल्याला शिकायचं आहे तेव्हा बेसिकली त्या दोन मॉडर्न आणि एक ट्रॅडिशनल अप्रोचेसमध्ये बघावं लागतं, ज्याला आपण पारंपरिक म्हणतो आणि एक आधुनिक म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो पारंपरिकमध्ये आहे फिलॉसॉफिकल, त्याच्यामध्ये जे विचारवंत आहे ते कोण आहे, प्लॅटो, अरिस्टॉटल, लिओ स्ट्रॉस हे तीन व्यक्तिमत्व. आणि हे जे फिलॉसॉफर आपण इथे नाव घेतो आहे यांना सुद्धा आपण सेपरेटली एक एक व्यक्तिमत्व घेऊन म्हणजे प्लॅटोला घेऊन आपण त्याची जी संकल्पना काय होती त्याला एक्सप्लेन करणार आहोत. डोंट वरी. म्हणजे इथेही तुम्हाला जितके फिलॉसॉफरचे नाव दिसत आहेत त्याचबरोबर इंडियन फिलॉसॉफरचे काही नावं मी तुम्हाला सांगितले होते पेपर वन मध्ये, ते सुद्धा आपण घेणार आहोत. फक्त पहिले आता हा आपला जो सिलेबसचा पॅटर्न आहे जो आपण कंटिन्यू घेऊन आलो आहे काही दिवसांपासून, त्याला कंप्लीट करूयात आणि ते झाला का मग डिटेल अनालिसिस करूयात. मग हिस्टॉर हिस्टॉरिक अप्रोच ज्याला ऐतिहासिक आपण पद्धत म्हणतो, त्याच्यामध्ये एक्सप्लेन मिचिवेली आणि सॅबिन हे दोन व्यक्तिमत्व आहे. लीगल अप्रोच ज्याला आपण कायदेशीर अप्रोच म्हणूयात, त्याच्यामध्ये सिएरो, जीन बोडिन, जॉन ऑस्टिन या नावांचा उल्लेख आपल्याला दिसतो. मग इन्स्टिट्यूशनल अप्रोच, बरोबर, त्याच्यामध्ये हेराल्ड लास्की आहे, बेंटली आहे आणि ब्रिसी, बरोबर, हे विचारवंत आपल्याला दिसतात आणि हे ट्रॅडिशनल अप्रोचमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला इथून हे लक्षात येईल की हे जे नावं आता आपण एवढे नावं घेतले तर हे तुम्हाला कुठे लक्षात ठेवायचे आहे, ट्रॅडिशनल अप्रोच संबंधी.
बरोबर, यांचा उल्लेख विद्यार्थी मित्रांनो मॉडर्न अप्रोचमध्ये होणार नाही, हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे इथे. नंतर आहे सोशोलॉजिकल अप्रोच, त्याच्यामध्ये मॅक आयवर, अल्मंड गॅब्रियल. नंतर सायकोलॉजिकल अप्रोच त्याच्यामध्ये वेलास आणि ट्रुमॅन, बरोबर. नंतर इकॉनॉमिक अप्रोचमध्ये कार्ल मार्क्सची भूमिका आहे आणि एंजल्सची भूमिका आहे. त्यानंतर आहे बिहेवियरल अप्रोच, त्याच्यामध्ये डेव्हिड ॲस्टॉन आणि डाल रॉबर्ट ए डालचं डाल याला डाल म्हणतात हा. आणि मार्क्सिस्ट अप्रोचमध्ये आपल्याला विद्यार्थी मित्रांनो व्ही आय लेनिन आणि अँटोनी ग्रास्मिक. सर तुम्ही जर म्हटलं असेल इथे कार्ल मार्क्स आहे, येस, कार्ल मार्क्स हे समाजवादाची संकल्पना मांडली होती आणि त्याला मॉडर्न समाजवादी संकल्पनेमध्ये इम्प्लिमेंट करणारा कोण आहे? लेनिन आहे आणि ग्रामसीस आहे. ही काय आहेत, कसं आहेत, हे सगळं तुम्हाला हळूहळू आता समजणार आहे. सो don't वरी, बरोबर. तर विद्यार्थी मित्रांनो, आता ऍक्च्युली आपल्या भारताशी निगडीत या राज्याच्या संकल्पनेचा जो अभ्यास आहे, तुलनात्मक अभ्यास आहे, तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. आणि जो सिलेबस आहे, असं नाही की आपल्याला खूप जास्त बाहेरच्या देशांबद्दल विचारेल, कारण की हा जो पेपर टू आहे याला आपण अप्लिकेशन किंवा अनालिटिकल थिंकिंगचा पेपर म्हणतो. म्हणजे जे पेपर वन मध्ये आपण शिकलो ऑप्शनलच्या, याचं इम्प्लिमेंटेशन आपल्याला पेपर टू मध्ये करावं लागतं, बरोबर. राज्यशास्त्र आणि सामाजिक शास्त्राचे विद्यार्थी अभ्यासक या नाताने, म्हणजे तुम्ही बघितले असेल, तुम्ही झाले विद्यार्थी, मी याचा अभ्यासक आहो, आपण या राज्यसंकल्पना तुलनात्मक दृष्टिकोन सखोल अभ्यास करणार. हा दृष्टिकोन आपल्या राज्याचे स्वरूप, कार्य आणि उद्दिष्ट यातील भौगोलिक, सांस्कृतिक आणि आर्थिक राजकीय संदर्भातील फरक तुम्हाला समजून सांगतील. म्हणजे काय, जेव्हा एखादी देश विद्यार्थी मित्रांनो काम करतो, एखाद्या देशाची स्थापना होते, तो देश कशा पद्धतीने काय करतो, त्याचे उद्दिष्ट इम्प्लिमेंट करतो, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह ठरवतो. त्याच्यानंतर तो देश विद्यार्थी मित्रांनो त्याचे जे काम आहे, ज्याला कार्य करायचं, जे रिस्पॉन्सिबिलिटीज आहे, ते एक्झिक्युशन आहे, ते कशा पद्धतीने करतो, त्याचं नेचर कसं आहे, बरोबर. हे सगळं डिफाईन कोण करतं रे विद्यार्थी मित्रांनो, कशातून डिफाईन होतं आपण म्हणतो, भौगोलिक, सांस्कृतिक, आर्थिक आणि राजकीय संदर्भातून डिफरन्सेस समजून की तो कशा पद्धतीने इव्हॉल्व्ह व्हायला पाहिजे, कशा पद्धतीने त्यांनी ऑब्जेक्टिव्ह डिफाईन करायला पाहिजे, ते कशा पद्धतीने त्यांनी त्याचा स्वभाव डिफाईन करायला पाहिजे, याच्यावरून आपण राज्याचा तुलनात्मक अभ्यास करतो. भांडवलशाही आणि समाजवाद यांमधील भिन्नता पाहताना आपणास राज्याच्या तीन पातळीवर महत्त्वाचे फरक आढळतात, ते आपण आता योग्य रीतीने पुढे बघणार आहोत. चला, सर्वात पहिले विद्यार्थी मित्रांनो भांडवलशाही अर्थव्यवस्था. भांडवलशाही अर्थव्यवस्था म्हणजे हे एक बेसिक संकल्पना आहे. याच्यामध्ये काय, कॅपिटलिझम वर्ग.
वर्ग उदयाला आला. जसं आपण नाईन्टीन नाईन्टी वनचं जे रिफॉर्म आपल्या देशामध्ये झालं आणि याच्यामधून आपल्या देशामध्ये जो कॅपिटलिस्ट वर्ग निर्माण झाला त्याला आपण भांडवली अर्थव्यवस्था म्हणू. आणि या भांडवली अर्थव्यवस्थामध्ये विद्यार्थी मित्रांनो किंवा कॅपिटलिझम अर्थव्यवस्थामध्ये किंवा मार्केट इकॉनॉमीमध्ये जेही काय म्हणतो स्रोत आहे, बरोबर, मॅन्युफॅक्चरिंग स्रोत आहे किंवा काही गोष्टींची संकल्पना आहे, ते कोणाच्या हाती असतं? सरकारच्या हाती नसून नसून हे कोणाच्या हाती असतं विद्यार्थी मित्रांनो? जो इंडस्ट्रीयल वर्ग असतो त्यांच्या हाती असतो. म्हणजे some kind of corporate lobbies यांच्या हाती तुम्हाला हे दिसून येतं. पण सरकारच्या हाती जे मार्केट आहे सरकारच्या हाती राहणार नाही. हे काही जे खाजगी लोक असेल, ते इंडस्ट्रीयल वर्ग असेल, जो कॅपिटलिस्ट वर्ग आहे, ज्यांच्याकडे खूप मोठा पैसा आहे, त्या वर्गाकडे ती इकॉनॉमी कार्यरत असते. ठीक आहे. भांडवलशाही राज्याचा आधार हा सामाजिक करार, बरोबर, सोशल कॉन्ट्रॅक्ट थेरी ज्याला आपण म्हणतो, John Locke, John Stuart Mill यासारख्या उदारमतवादी विचार विचारवांच्या संकल्पनावर आधारित आहे. म्हणजे ज्यांनी काय म्हटलंय की ही जी भांडवलशाही अर्थव्यवस्था आहे ही कोणाच्या विचारधारावर आधारित आहे? जॉन लॉक आणि स्टुअर्ट मिल यांच्या विचारधारावर आधारित ही संकल्पना आहे भांडवलशाही अर्थव्यवस्था. आणि या भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये काय असतं विद्यार्थी मित्रांनो? हे समाजाचा विचार करतात, समाजाचा विचार करतात. म्हणजे जे आपल्या समाजामध्ये जो दुर्बल घटक आहे, मागास वर्ग आहे, यांना अपलिफ्ट करण्यासाठी महत्वाची संकल्पना पुढे आणतात, बरोबर. हे कोणी म्हटलंय? जॉन लॉक आणि जॉन स्टुअर्ट मिल यांनी. कारण त्यांची जी संकल्पना आहे ह्या भांडवलशाहीला घेऊन उदारमतवादीकडे झुकलेली होती, म्हणून त्यांनी सरळ सांगितलं आहे की बाबा या उदारमतवादी संकल्पनेमध्ये आपल्याला समाजाचा विचार करायचा आहे आणि या समाजाच्या विचारामधूनच आपला देश एक प्रबळ जगामध्ये एक वर्चस्व स्थापन करणारा देश बनेल, अशा संकल्पनेच्या आधारे ते पुढे आले होते आणि यांची संकल्पना मग आपण पुढे स्वीकारली. नाईट वॉचमॅन State चे मुख्य तत्व आहे जिथे राज्याची भूमिका केवळ कायदा आणि सु सुव्यवस्था राखण्यासाठी आहे. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की राज्य जास्त हस्तक्षेप करणार नाही, मार्केटमध्ये काहीच हस्तक्षेप करणार नाही, बरोबर. मार्केटमध्ये हस्तक्षेप कोण करणार? जो कॅपिटल वर्ग आहे तो, जो इंडस्ट्रियलिस्ट आहे ते, बरोबर. बाकी सरकारचं काम काय? त्या देशामध्ये त्या ठिकाणी फक्त आणि फक्त लॉ अँड ऑर्डरला मेंटेन ठेवणे. जसं तुम्ही जर बघितलं असेल, भारत देश जेव्हा स्थापन झाला होता सरकारच्या हाती सगळं होतं, प्रायव्हेट सेक्टर नव्हतंच आपल्याकडे. हळूहळू हळूहळू आपल्या देशाने काय केलं, प्रायव्हेट सेक्टरला इव्हॉल्व्ह केलं, बरोबर.
प्रायव्हेट सेक्टर इव्हॉल्व्ह झाला, ज्याला आपण आपण इंडस्ट्रियलिस्ट म्हणू, बरोबर. प्रायव्हेट सेक्टर इव्हॉल्व्ह झाला आणि नाईन्टीन नाईन्टी वनला काय झालं विद्यार्थी मित्रांनो, आपल्या देशामध्ये जो स्टेट होतं यांनी आपल्या जवळ असलेले जे व्यवसाय आहेत याला कोणाला दिले, प्रायव्हेट माणसांना, म्हणजे जो कॅपिटलिस्ट वर्ग आहे त्यांना द्यायला सुरुवात केली. जर तुम्ही बघितलं असेल बघा, हा जो पेन आहे नाईन्टीन फिफ्टीज मध्ये कोण बनवत होतं, सरकार बनवत होतं. हा पेन आहे हा सुद्धा पेन कोण बनवतो, सरकार बनवत होतं. ही बॉटल कोण बनवत होतं, सरकार बनवत होतं. हे जे लॅपटॉपवर किंवा तुमच्या हातात मोबाईल आहे, तेव्हा तर मोबाईल नव्हतेच पण उदाहरण म्हणून घेतोय, तर स्टेट बनवत होतं. तुमच्या पायाच्या जे आपण काय म्हणतो, तुमच्या पायाला आपण काय लावतो, नेल पेंट लावतो ना, तर डोक्याच्या हेअर डाय पर्यंत सगळं काम कोण करायचं रे, सरकार करायचं. मग विचार करा, सगळंच काम सरकार करेल तर ते कुठे कुठे लक्ष देणार? म्हणून सरकारने काय केलं, हळूहळू हळूहळू प्रायव्हेटायझेशनकडे सुरुवात केली, म्हणजे भांडवलशाही अर्थव्यवस्थेकडे काय केली, सुरुवात केली. आणि आता फक्त आणि फक्त ते काय करतं, केवळ कायदा आणि सुव्यवस्था बघण्याचं काम करतं. आलं लक्षात? या राज्यावर वैयक्तिकवादाचा म्हणजे इंडिव्हिज्युअलिझमचा वैयक्तिक अधिकारांच्या सर्वोच्चता सांस्कृतिक प्रभाव असतो. आर्थिक विकासासाठी ट्रिकल डाऊन इफेक्ट ही संकल्पना मानली जाते, ज्याचे समृद्धीवरून खाली झिरपते. म्हणजे काय, टॉप टू बॉटम अप्रोच. आता हे तुम्हाला समजणार नाही, पण एक छोटंसं उदाहरण घेऊन मी तुम्हाला समजून सांगतो. आणि ट्रिपल डाऊन इफेक्ट हे तुम्हाला इथेच नाही लिहायचं आहे, याचा विद्यार्थी मित्रांनो जो एक्सपिरियन्स आहे तुम्ही हिस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात करू शकता, तुम्ही एसेच्या पेपरमध्ये करू शकता, तुम्ही इथिक्सच्या पेपरमध्ये करू शकता, तुम्ही पॉलिटिकल सायन्सच्या पेपरमध्ये करू शकतात, करंट अफेअर्सच्या मुद्द्यांमध्ये करू शकतात. म्हणून ट्रिपल इकॉनॉमीमध्ये सुद्धा ट्रिपल डाऊन इफेक्ट कामाला येतो. एक उदाहरण, इकॉनॉमीचंच उदाहरण घेऊ आपण. जसं फॉर एक्झाम्पल मी जर तुम्हाला म्हटलं की ट्रिपल डाऊन इफेक्ट म्हणजे काय, तर ट्रिपल डाऊन ही अशी एक संकल्पना आहे. समजा कार बनवतोय, कार बनवतोय आपण. आता कारवर रस्त्यावर येण्यासाठी याची प्राइस राहते दहा लाख रुपये, बरोबर, दहा लाख प्राइस आहे. मग ऍक्च्युली प्राइस आपल्याला दहा लाख गाडीची पडते का? नाही, याच्यामध्ये इन्क्लुडिंग टॅक्स असतं, ज्याच्यामध्ये रोड टॅक्स असतं, सेफ्टी टॅक्स असतं, पेट्रोल टॅक्स असतं, जे काही असतील taxes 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 G S T हे ते करू करू ऑलमोस्ट आपल्याला सहा लाखाची गाडी ती दहा लाखाला पडतं, बरोबर. मग आता सरकारने हे जे टॅक्सेस आहे विद्यार्थी मित्रांनो, हे टॅक्सेस कमी केले, तर टॅक्सेस कमी केले म्हणजे आता ऍक्च्युली कार सगळं भारताने टॅक्सेस कमी केले, काय होईल, सहा लाख गाडी मिळेल, बरोबर. मग आता सहा लाख गाडी घेणार आहे, समजा पहिले दहा लाखाची गाडी पकडत होती, बरोबर, आणि दहा लोक कार घेत होते, दहा इंटू दहा किती झाले? एक करोड रुपये. दहा इंटू दहा झाले एक करोड रुपये, बरोबर. दहा कार आणि दहा लोक, दहा दहा कार विकल्या आहेत आणि एक कार दहा लाखाची आणि दहा लोक घेणार आहेत, म्हणजे एक करोड रुपये प्रॉफिट होईल, बरोबर. टॅक्सेस काढून जे काय असतील सरकारला चाळीस लाख रुपये मिळेल आणि साठ लाख रुपये कोणाला मिळतील? जे कंपनीचे मालक आहेत त्यांना मिळतील. पण आता विचार करा, समजा हे टॅक्सेशन काय झालं, कमी झालं, कमी झालं आणि सरकारने काय केलं, हे जे टॅक्सेशन आहे विद्यार्थी मित्रांनो हे पूर्णतः नाहीसे करून टाकले. आणि आता असं पकडूयात शंभर लोक आहे, शंभर लोक आहे, बरोबर. यांना काय पाहिजे? कार पाहिजे आणि त्या सहा लाखामध्ये भेटत आहे. किती होईल रे तुम्हीच सांगा मला. सहा लाख इंटू शंभर केलं तर ऑलमोस्ट सहा करोड पकडू आपण, जास्त नाही, माझा मॅथ्स कच्चा आहे पण तुम्हाला समजावं म्हणून मी काय करतो विद्यार्थी मित्रांनो सहा करोड पकडू. मला सांगा आता ओनरला प्रॉफिट झालं की नाही? ओनरला प्रॉफिट झालं की नाही? येस, पाच करोड एक्स्ट्रा प्रॉफिट झालं, कारण की आता इथे जे बायर्स होते ते वाढले, कारण की प्राइस कमी झाली होती. आता बायर्स वाढले तर म्हणजे काय करावं लागेल या ओनरला? काम वाढवावं लागेल. काम वाढवलं तर विद्यार्थी मित्रांनो रोजगाराची संधी निर्माण होईल. रोजगाराची संधी निर्माण झाली की जो समाजामधला जो दुर्बल घटक आहे यांना रोजगार मिळेल. म्हणजे काय की जसा हा जो कॅपिटलिस्ट वर्ग आहे हा रिच होत जाईल, याचा इफेक्ट तुम्हाला काय दिसणार आहे, पुअर लोक सुद्धा इकॉनॉमिक रिफॉर्म मध्ये किंवा इकॉनॉमिक सिस्टीम मध्ये येताना तुम्हाला दिसेल. म्हणजेच काय, टॉप डाऊन अप्रोच किंवा टॉप बॉटम अप अप्रोच. म्हणजे श्रीमंत लोक जेव्हा अजून श्रीमंत होईल तर त्यांच्याकडे आलेला पैसा तो बाजारामध्ये ओतेल आणि त्या बाजारामध्ये टाकल्यानंतर त्याच्यामधून रोजगार निर्माण होईल, बरोबर. आणि रोजगाराच्या माध्यमातून जो बॉटम मध्ये असलेला वर्ग हेही त्यांची इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी करू शकतं. याला ट्रिपल डाऊन इफेक्ट असं म्हणतात, बरोबर. हा तर मी तुम्हाला इकॉनॉमीचं उदाहरण दिलं, हे कशाही पद्धती वापरू शकतात. की असं म्हणू शकता ना एथिक्समध्ये आपल्या आई वडिलांनी पहिले स्वतःला डेव्हलप करावं आणि त्यांच्या त्यांच्या ज्या संकल्पना आपले पोरं स्वीकारतील किंवा त्यांच्यामधून काही इनहेरिटन्स होती, इथिक्समध्ये लिहू शकतो. जसं करप्शनचा मुद्दा आला तर काय की मी अधिकारी झालो तर मी काय करणार, मी शिकून घेणार सगळं की करप्शन करायचं नाही, करप्शन पूर्णपणे बंद व्हायला पाहिजे. आणि त्याच्या माध्यमातून हाच ट्रिपल डाऊन इफेक्ट जे माझे लोअर इनहेरिटेड झालेले जे नवीन अधिकारी असतील मला पुढे बघून करप्शन करणार नाही असंही तुम्ही म्हणू शकता. म्हणून ट्रिकल डाऊन इफेक्ट आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा. सॉरी, मी ट्रिपल लिहिला, ट्रिपल नाही ट्रिकल.
विद्यार्थी मित्रांनो, ट्रिपल नाही रे, ट्रिकल डाऊन इफेक्ट. हा लक्षात. नेक्स्ट पुढे आलो. अमेरिकेतील न्यू डील किंवा ब्रिटनमधील थॅचरिझम नंतरचे खाजगीकरण भांडवलशाही राज्याचे उत्तम उदाहरण आहे, जिथे बाजारपेठेला अधिक स्वातंत्र्य देण्यात आले आहे. जसं आपलं मार्केट इकॉनॉमी बघा ना, ओपन इकॉनॉमी, मार्केटला जास्त वाव हवे नाईन्टीन नाईन्टी वन नंतर. मग आहे समाजवादी राज्य, बरोबर. बघा समाजवादी राज्य ज्याच्यामध्ये आपण लेफ्टिस्ट आपण म्हणतोय. समाजवादी राज्याचा आधार मार्क्सवादी विचारसरणीवर आणि वर्ग संघर्ष संकल्पनेवर आधारित आहे. मार्क्सवादी विचारसरणी म्हणजे काय, या समाजामध्ये सगळे जे रिसोर्स आहेत ते कोणाच्या अधीन असायला पाहिजे, लोकांच्या अधीन असायला पाहिजे. जिथे उत्पादनाच्या साधना साधनांवर बघा, उत्पन्नाच्या साधनांवर राज्यांचे नियंत्रण असते. म्हणजे जे जे रिसोर्सेस आहेत, जे मॅन्युफॅक्चरिंग आहे, हे कोणाच्या हातात आहे, स्टेटच्या हातात आहे, बरोबर. आणि हे कोणाला मिडलमध्ये ठेवून काम करते, तर पीपलला, पीपलला मधामध्ये ठेवून काम करते. नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्याची जबाबदारी राज्यावर असते. म्हणजे टोटली विद्यार्थी मित्रांनो, जे लोकांच्या गरजा आहे हे कोण फुल कोण फुलफिल करत असतं रे, स्टेट फुलफिल करत असतं. म्हणजे आरोग्य झालं, शिक्षण झालं, त्याच्यानंतर त्यांचं विद्यार्थी मित्रांनो बेसिक फॅसिलिटीज झाल्या, अन्न वस्त्र निवारा, हे सगळं फुलफिल कोण करणार, स्टेट करणार. राजकीय अर्थव्यवस्थेमध्ये किंवा व्यवस्थेमध्ये सहसा एकदलीय व्यवस्था असते, म्हणजे सिंगल पॉलिटिकल सिस्टीम असते. अभिव्यक्ती स्वातंत्र्य मर्यादा असू शकतात, जसं चायना, तुम्ही सरकारच्या विरोधात काही बोलू शकत नाही. सामूहिकतेचा पुरस्कार हे या राज्याचे सांस्कृतिक विचार असतात, जिथे व्यक्तिगत नफ्याऐवजी सार्वजनिक हिताला प्राधान्य दिलं जातं. म्हणजे काय, जिथे सामा समाजवादी जे धोरण आहे विद्यार्थी मित्रांनो, तिथे वैयक्तिक व्यक्तिगत व्यक्तीला म्हणजे इंडिव्हिज्युअलला तितकं रिस्पेक्ट नसतो, तिथे समाजाला म्हणजे सामाजिक हिताला जास्त प्राधान्य दिलं जातं समाजवादी राज्यामध्ये. आणि भांडवलशाहीमध्ये व्यक्तीला जास्त रिस्पेक्ट असतं, सामाजिकता तेवढं काही बघितलं जात नाही. नोकरशाहीचा अतिरेक, भ्रष्टाचार, नाविन्याचा अभाव हे समाजवादी राज्याचे काही दुष्परिणाम मानले जाते, कारण केंद्रीकरणामुळे निर्णय प्रक्रियेत गुंतागुंती येऊ शकते. तुम्ही जर चायनाचं बेस्ट उदाहरण आहे तुमच्या लक्षात येईल, सरकारच्या विरोधात कुणी बोललं की ते तिथून त्याला गायबच करतात आणि सरकार कशा पद्धतीने काम करतं हे तुम्हाला माहिती आहे. नंतर प्रगत समाजातील राज्यांचा सखोल विचार आपण इथे समजून घेऊया. बघा, असं अमरावती बनवणार होते आपली, पण काही कारणास्तव ते फेल झाली. पण अजून आता जसं टी डी पी पार्टीनी सरकारला सपोर्ट केला, आता ते नव्याने त्याला सपोर्ट करणार आहे ते बघूयात. हायब्रिड राज्य, बाजारपेठ आणि कल्याणकारी धोरणांचा समन्वय, म्हणजे मार्केट इकॉनॉमी असू द्या, ओपन इकॉनॉमी असू द्या, पण वेलफेअर ऑफ स्टेटला तुम्ही काय करा, प्रमोट करा. जसं स्कॅन्डिनेव्हियन मॉडेल, तिथे समाजवादी अर्थव्यवस्था पण आहे आणि ओपन मार्केट सुद्धा आहे.